आज या ठिकाणी आपण सर्वजण आदरणीय साहेबांच्या निरोपावरती जो काय संवाद होणार आहे त्या संवाद कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. या कार्यक्रमाचे आपले प्रमुख, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि उद्याचे भावी आमदार आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, तसेच आदरणीय बापू, आबा आणि सर्वच व्यासपीठ आणि उपस्थित राहिलेले तालुक्यातील सर्व आमचे तरुण आणि ज्येष्ठ सहकारी कार्यकर्ते, आज या ठिकाणी खरोखरच एक वेगळाच आनंद मनामध्ये होतोय. कारण भाऊ गेले 2 महिने झाला आम्ही इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यामधील गावागावामध्ये जाऊन या तालुक्यातील गावागावातील लोकांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत, या तालुक्यातील गावागावातील तरुणांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं भाऊ आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही फक्त निरोप द्यायचो, आम्ही तुमच्या गावामध्ये येतोय, आपल्याला विकास आघाडीची शाखा करायची, आपल्याला भाऊंना विकास आघाडीच्या माध्यमातून उभा करायचंय. भावाचा निरोप देतो ना देतो तोच एक एक दिवशी 5-5 6-6 गावामध्ये शाखांचं उद्घाटन व्हायचं. आणि मग त्यावेळी आमच्या लक्षामध्ये यायचं, अरे हे कशामुळे होत आहे, तरी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांवरती प्रेम करणारा जसा ज्येष्ठ कार्यकर्ता आहे तसाच आता आमचा तरुण कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि हे करत असताना कुठल्याही तरुणाने मागं पुढे बघितलेलं नाही साहेब, मनापासून अगदी तन मन धन मनाला पणाला लावून आदरणीय साहेबांवरती प्रेम करणारी ही सगळी मंडळी आहे. आणि यांनी एकच ध्येय आता मनामध्ये गाठलं, उद्दिष्ट मनामध्ये गाठलेलं आहे की आता काही जरी झालं तर इंदापूर तालुक्याचा आमदार हे हर्षवर्धनजी पाटील साहेबांना करायचंय. आणि हे करत असताना आमच्या इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून साहेब आमचे पवनराजे गोगरे असतील, आमचे अमरभाई काळे असतील, आमचे अमरभाई काळकुटे असतील, आमचे धनवडे पाटील असतील आणि आमचे आता आमचे सहकारी मित्र बोललेले जाधव साहेब असतील, आमचे प्रफुल्लभाई असतील, असे अनेक तरुण तयार झाले आहेत. आणि अक्षरशः मनापासून गावागावामध्ये यायचे, गावागावातील तरुणांना एकत्रित करायचे आणि ज्यांना कधीच कुठं संधी भेटली नाही अशा तरुणांना यांना बोर्डवरती येण्याची संधी आम्ही साहेब दिलेले आहे. खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा ह्या परिवारामध्ये सहभागी करून घेणं आपलं काळाची गरज आहे. आणि नक्कीच आपण साहेब आम्हाला शब्द दिला होता की येत्या 5 तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही 4 तारखेलाच आम्हाला ज्या ठिकाणी बोलवलं, खरोखरच मनापासूनच समाधान वाटलं की आपलं नेतृत्व आपल्याला किती आधार देत आहे, आपलं नेतृत्व आपल्याशी किती प्रामाणिकपणे संवाद साधतंय, याचं सुद्धा उदाहरण तुमच्या गाडीमध्ये येणाऱ्या सर्वांना आज समाधान लाभलेलं आहे की आपलं नेतृत्व खऱ्या अर्थानं आपण तरुण आहोत, आपण काल परवा या राजकारणामध्ये आलेलो आहे, तरी सुद्धा हे नेतृत्व तरुणांना सुद्धा किती विश्वासामध्ये घेत आहे हे एक उदाहरण आज आम्हाला पाहायला मिळालेलं आहे.
हे कशामुळे झालं तर हे नेतृत्व आपलं गेले 30-40 वर्ष झाले इंदापूर तालुक्याचं नेतृत्व करत हे आपलं नेतृत्व. हे नेतृत्व करत असताना कशाच्या जीवावरती नेतृत्व टिकलेलं आहे मित्रांनो? विश्वासाच्या जीवावरती टिकलेलं आहे. आपल्या नेतृत्वाने असं कधीच केलेलं नाही मोर एक बोलायचं आणि पाठीवरती हात फिरवायचा, असलं आपलं नेतृत्व नाही. आपलं नेतृत्व असं आहे जे बोलणार तेच करणार, अशा पद्धतीचं नेतृत्व आहे. आणि म्हणून सगळे तरुण सुद्धा भाऊ तुमच्या कर्तृत्वावर आणि कार्यावरती अतिशय फिदा आहेत आणि तुमच्यावरती भरपूर प्रेम करतात. येणाऱ्या काळामध्ये आपण जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही सर्वजण तरुण तुमच्या बरोबर राहू. मग विकास आघाडी असेल अथवा कुठल्याही सगळे संघटना असतील, आपण सर्वजण तुमच्या बरोबर राहू. राहायचं का नाही? सगळ्यांनी हात वरती करून एकदा सांगा, भाऊंबरोबर राहायचं का नाही? राहणार का नाही? धन्यवाद. मी एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.